नमस्कार मंडळी, मी दीपाली, Swamideep Kitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज घरच्यांची फरमाईश होती, काय खायला नको पण चटकदार असं पिता येईल असं काहीतरी कर, आणि त्याशिवाय अटही ठेवली, कांदा लसूण न घालता असं काहीतरी कर की त्यामुळे थंडी पळून जाईल. मी पण चॅलेंज स्वीकारलं आणि रेस्टॉरंट स्टाईल टोमॅटो सूप करायचं ठरवलं. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. मंडळी, आता टोमॅटो सूप करायचं म्हटलं तर त्यासाठी टोमॅटो तर लागणारच. इथे मी अर्धा किलो टोमॅटो घेतले आहे. सूप करायचं असेल तर असेच लालबुंद टोमॅटो घ्यायचे, त्यामुळे टोमॅटो सूपला रंग छान येतो. रंग येण्यासाठी खायचा रंग किंवा काश्मीरी पावडर घालायची गरज नाही. टोमॅटो सूपला नॅचरल रंग येतो. इथे मी टोमॅटो चार ते सहा भागात कापून घेतलेले आहे. दोन भागात कापले तरीसुद्धा चालेल, पण जास्त भागात टोमॅटो कापल्यामुळे कढईत व्यवस्थित मावतात आणि त्यामुळे टोमॅटो व्यवस्थित फ्राय करायला येतात. हे पहा मंडळी, माझे टोमॅटो कापून झालेले आहे. इथे कढई गरम करायला ठेवली होती. कढई नॉर्मल गरम झालेली आहे. कढईमध्ये अर्धा चमचा बटर घालून घेते. बटर चमच्यातून पडत नव्हतं म्हणून बोटानेच मी काढलं आणि कढईमध्ये घातलेलं आहे. बटर छान वितळलेलं आहे. आता बटरमध्ये जास्त काही न घालता थोडेसे खडे मसाले घालते. दोन लवंगा, अर्धी दालचिनी, एक तेजपत्ता आणि कापलेले टोमॅटो घालून घेते. खडे मसाले घातल्यामुळे टोमॅटो सूपचा वास छान येतो आणि खायला चविष्ट लागते. आता बटरमध्ये टोमॅटो चांगले फ्राय करायचे. टोमॅटोच्या सालींना सुरकुत्या पडत नाही तोपर्यंत चांगले टोमॅटो फ्राय करायचे. टोमॅटो जेवढे फ्राय करतो तेवढंच सूप चविष्ट लागतं. आता मी एक कप पाणी घालून घेते आणि टोमॅटो चांगले शिजवून घेणार आहे. अर्धा चमचा मीठ घालते, म्हणजे मीठ टोमॅटोमध्ये छान मुरेल आणि टोमॅटो लवकर गळतील. आता कढईवर झाकण ठेवते आणि पाणी आटवून घेते. गॅसची आच मीडियम करायची, म्हणजे पाणी लवकर आटेल. सहा ते सात मिनिट झाकण ठेवलं. आता झाकण काढते. हे पहा, पाणी चांगलं आटलं आहे आणि टोमॅटोचा चांगला गाळ झाला आहे. गॅसची आच लो करते आणि चमच्याने टोमॅटो हलवून घेते, म्हणजे टोमॅटो खाली लागणार नाही आणि एकसारखे होतील. लो आचेवर अजून थोडंसं पाणी आटवून घेते, म्हणजे फडफडीत होतील. तोपर्यंत दोन ते तीन ब्रेड घेते आणि चौकोनी आकारात कापून घेते. हे पहा, ब्रेड मी चौकोनी आकारात कापले आहे. थोडे खुले करते कारण एकावर एक ब्रेड ठेवून कापले होते. हे पहा, टोमॅटो छान फडफडीत झाले आहे म्हणून कढई गॅसवरून खाली घेतली आणि मिक्सरच्या भांड्यात घालून घेते. पण त्या अगोदर जेवढ्या टोमॅटोच्या साली निघतील तेवढ्या साली काढून घेते. जरी नाही काढल्या तरीसुद्धा चालेल, कारण आपण मिक्सर जारमध्ये फिरवूनच घेणार आहोत. आणि खडे मसाले काढते. खडे मसाले टोमॅटोसोबत वाटून घ्यायचे नाही, त्यामुळे सूपचा वास खूप उग्र येतो. टोमॅटो वाटायच्या आधी खडे मसाले बाहेर काढायचे. आता टोमॅटोची पेस्ट करायची किंवा बारीक प्युरी करून घ्यायची. हे पहा मंडळी, एवढी बारीक प्युरी करून घ्यायची. आता एका चाळणीत प्युरी काढून घेते.
आणि मिक्सर जार धुवून ते पाणी चाळणीत घालते आणि चमच्याने टोमॅटो प्युरी हलवून घेते. म्हणजे थोड्याफार बी असेल किंवा साली असेल तर चाळणीत निघेल आणि आपल्याला एकदम फाईन पेस्ट किंवा प्युरी मिळेल. हे पहा, एवढा चोथा उरला आहे आणि एकदम बारीक टोमॅटो प्युरी झाली आहे. आता फोडणी देते. ही फोडणी खूप साधी सिंपल आहे. या सूपसाठी जास्त साहित्याचा वापर केला नाही. इथे मी तीच कढई धुवून घेतली आहे. थोडी नॉर्मल गरम करून घेतली आहे. आता अर्धा चमचा बटर घालून घेते. मगाशी अर्धा चमचा बटर घातलं आणि आता अर्धा चमचा बटर घातला आहे. एकूण मिळून एक चमचा बटर मी वापरलेला आहे. बटरमध्ये सूप छान लागतं. हे पहा, बटर छान वितळलं आहे. आता कढईत टोमॅटो प्युरी घालून घेते. वाटी धुवून ते पाणी कढईत घालते. आता अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालून घेते, त्यामुळे सूप छान चटकदार लागतं. चिमूटभर मीठ घालून घेते. तुम्ही मात्र चवीनुसार घाला. सूप खारट झालं नाही पाहिजे एवढी मात्र काळजी घ्या. आता गॅसची आच लो करते आणि आता चमच्याने सूप हलवून घेते. आता एक चमचा फ्रेश क्रीम घालते. फ्रेश क्रीम घालणं खरं तर हे ऑप्शनल आहे, पण माझ्याकडे आहे म्हणून मी घातली आहे. एकदा परत सूप हलवून घेते, म्हणजे फ्रेश क्रीम टोमॅटो सूपमध्ये एकजीव होईल. आता सूपला दाटसरपणा येण्यासाठी एका वाटीत अर्धा चमचा कॉर्नफ्लोअर घालून घेते आणि थोडंसं पाणी घालून घेते. चमच्याने मिक्स करते आणि स्लरी सूपमध्ये घालते, म्हणजे छान सूपला दाटसरपणा येईल. हे पहा, स्लरी घातल्या घातल्या सूपला किती छान दाटसरपणा आलेला आहे. एक दोन उकळी निघेपर्यंत गॅसच्या दुसऱ्या बाजूला ब्रेड फ्राय करून घेते. नॉनस्टिकच्या तव्याला बटर लावते आणि त्यावर ब्रेडचे पीसेस ठेवते आणि दोन्हीही बाजूने छान क्रंची होईपर्यंत भाजायचे. सूपमध्ये नाही घातलं तरीसुद्धा चालतं. हे खरं तर ऑप्शनल आहे, पण मी सूप रेस्टॉरंट स्टाईलने करते तर मग चवीला आणि दिसायला तसंच नको का, म्हणून मी ब्रेडचे पीसेस बटरमध्ये फ्राय केलेले आहे. सूपमध्ये छान लागतात आणि सूपमध्ये ठेवल्यावर तर सूप आकर्षक दिसतं. हे पहा, सूपला छान उकळी आली आहे आणि दाटसरही छान झालं आहे. आता गॅस बंद करते आणि गरमागरम सूप सर्व करते. आजची टोमॅटो सूपची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकरच भेटू. तो पण छान छान खा, मस्त राहा.